Hello everyone, welcome or welcome back to today's YouTube video. आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे MPSC rajyaseva 2025 साठीची स्ट्रॅटजी. Prelims एक खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे MPSC राज्यसेवेची आणि ज्याच्यात 90% पब्लिक आउट होतं. 90% सिरियस लोक पण ही एक्झाम क्लिअर करू शकत नाही. प्रिलिम्समध्येच त्यांची गाडी अडते आणि पुढे कसं करायचं त्यांना समजत नाही. म्हणून आत्ता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम एक्झॅक्ट स्ट्रॅटजी सांगणार आहे, टू the point strategy सांगणार आहे. 28 सप्टेंबर 2025ला जी prelims होणार आहे त्याला क्लिअर करायची ही फुल प्रूफ स्ट्रॅटजी आहे. MPSC prelims crack करायची ही स्ट्रॅटजी आहे. ह्याच्या पहिले की मी तुम्हाला सांगेल कसं करायचं, मी माझ्याबद्दल थोडं सांगते. मी UPSC CSEचा इंटरव्ह्यू दिलेला आहे 2022मध्ये. मी UPSCचे 2 मेन्स लिहिले आहेत, मी MPSCचे 2 मेन्स लिहिले आहेत आणि prelims स्पेशली कसं क्लिअर करायचं ह्याचं मला क्लिअर आयडिया आहे. ही माझी मार्कशीट पण मी इथे अटॅच केली आहे, तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पॉज करून झूम करून बघू शकता, कारण की आजकालच्या जमान्यात क्रेडिबिलिटी मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि जर क्रेडिबिलिटी हॅम्पर होतीये तर मग लोक कसंच विश्वास ठेवतील. तर असं नाही की मला एक्सपिरियन्स नाही, I have full experience आणि फुल डिस्क्लोजर. तो let us start for prelim strategy. First things first, CSAT paper बघून घेऊया. CSAT paper actually second paper आहे, पण मी त्याला पहिलं ठेवलं आहे. का पहिलं ठेवलं आहे? कारण की हा क्वालिफाईंग पेपर आहे. 2022पासून हा क्वालिफाईंग पेपर झाला आहे. फक्त 67 मार्क्स हवे आहेत हा पेपर क्लिअर करायला. आणि एकदा का तुम्ही इंग्लिश, मराठी, रिझनिंग आणि क्वांटवर पकड बनवली की हा पेपर कधीच तुम्हाला प्रॉब्लेम देणार नाही. हा पेपर तुमचा सेफ बेट राहू शकतो, म्हणजे CSATची तर काळजीच नाही. ह्या लेवलचं प्रिपरेशन तुम्ही CSATसाठी करू शकता. पहिलं CSATचा आपण सिलेबस बघूया. कॉम्प्रिहेन्शन आहे, इंटरपर्सनल स्किल्स आहेत, Comprehension, interpersonal skills, logical reasoning, decision making, general mental ability, basic numeracy आणि मराठी आणि इंग्लिश लँग्वेज. तर तुमचं डिपेंडिंग तुमचं मराठी मीडियम आहे का इंग्लिश मीडियम आहे, एक तर स्ट्रॉंग असणारच, एकतर मराठी स्ट्रॉंग असेल किंवा इंग्लिश स्ट्रॉंग असेल. तुम्ही डिसाईड करायचं कोणतं स्ट्रॉंग आहे. त्याचे जे 10 क्वेश्चन्स येतात ते तर पक्के पक्के बरोबर करायचे. तुम्हाला ऑन अन ॲव्हरेज 30 क्वेश्चन बरोबर करायचे, 30+ क्वेश्चन बरोबर करायचा एम आहे. रिझनिंगमध्ये काही इझी क्वेश्चन्स येतात. दरवर्षी काही इझी क्वेश्चन्स रिझनिंगमध्ये विचारले जातात. ते इझी क्वेश्चन्स तुम्हाला पिक करता आले पाहिजे आणि ते सॉल्व्ह करायचे. तर मी CSATचा एक स्पेशल PYQ analysis video बनवणार आहे, ज्याच्यात इझी क्वेश्चन कोणते होते. सगळे क्वेश्चन सॉल्व्ह करता यायची गरजच नाही आहे ना CSATला.
एवढे मार्क आणायचे कशाला, जेवढं क्वालिफाईंग आहे तेवढेच मार्क आणायचे. तर इझी क्वेश्चन कोणते होते 24च्या पेपरच्या मध्ये, 23च्या पेपरमध्ये, 22च्या पेपरमध्ये, तुम्हाला शोधून दाखवणार आणि सॉल्व्ह करून दाखवणार आहे. तो please like this channel, share it, subscribe it, ताकी मला पण मोटिवेशन बनून राहील. कारण की इकडे काही इन्सेंटिव्ह नाही आहे, मी प्युअरली सगळ्यांची हेल्प व्हावी म्हणून. आणि मला जितकं मिसगायडेड फील झालं तितकं कोणालाच मिसगायडेड फील होऊ नये. आता नवीन पॅटर्न आलाय, लोकांना भीती वाटतीये. खूप लोक असे जे प्रिलिम्सच्या वर्जवर असतील, विचार करत असतील राज्यसेवा करायची का नाही करायची, तर सगळ्यांना हेल्प व्हावं म्हणून मी हा चॅनल काढला आहे. आणि ह्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत, सो that आपण ग्रो करू शकू आणि मला पण इन्सेंटिव्ह बनून राहील. हे सगळं CSATचं मेनली काय ट्रिक आहे CSATची, इझी क्वेश्चन आयडेंटिफाय करणं. इझी क्वेश्चन तुम्ही आयडेंटिफाय केला CSATमध्ये, अर्धं काम डन आहे. इझी क्वेश्चन बघायचा, तो सॉल्व्ह करायचा. 30 क्वेश्चन सही करायचे आहेत म्हणजे 35 क्वेश्चनच अटेम्प्ट करायचे आहेत. खूप एक्झाममध्ये जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करण्यावर, जास्त मार्क्स देण्यावर फोकस करू नका. इझी क्वेश्चन आयडेंटिफाय करा, ते सॉल्व्ह करा, काम झालं. CSAT is a easy paper, qualifying paper. जर तुम्ही सगळे PYQ solve करून बघितले, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन समजलं, डिसिजन मेकिंगचे काही बेसिक टेनेंट्स असतात जे मी तुम्हाला सांगेल, तुम्ही ते समजावलं की CSAT तुमचा इझिली पार होणार. UPSC सारखं डिफिकल्ट CSAT MPSCने कधीच विचारलं नाही आहे आणि मला नाही वाटत विचारतील पण. UPSCने एकदाच खूपच डिफिकल्ट विचारलेला 2023मध्ये, तेव्हा आता अख्खं बुचर झालेलं, खूप सिच्युएशन झालेली UPSCची. पण आता असं काय होणार नाही. Easy normal on the line paper येतो. डिफिकल्ट जरी आला तरी आपण क्वालिफाईंग मार्क्स CSATमध्ये आणू. PYQ practice करून ते होऊ शकतं. आता CSAT बघितला, आता सगळ्यात मोठा इम्पॉर्टंट राक्षस ज्याला सगळे घाबरतात, जनरल स्टडीज पेपर 1. आता ह्याचा जो कट ऑफ आहे तो मेरिट डिसाइडिंग असतो आणि ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला जर सेफ स्कोअर मी आजच सांगायचं म्हणलं तर 120+ सेफ स्कोअर आहे. तुम्ही म्हणाल मॅम एवढा जास्त 120 म्हणजे 60 प्रश्न. हो, MPSCचा पेपर थोडा इझी असतो. MPSCचे स्टुडंट्स जास्त फॅक्च्युअल रीड करतात, पेपर फॅक्च्युअल येतो. 120+ कट ऑफ मानून चालायचं जर तुम्ही जनरल कॅटेगरीचे आहात तर. आणि जरी जनरल कॅटेगरीचे नाही आहात तरी 120 प्लसच एम करायचं, कारण की तेवढ्या लेवलचं आपलं प्रिपरेशन झालंच पाहिजे की मेन्समध्ये तेव्हा तर मार्क येतील जेव्हा प्रिलिम्समध्ये आपण ह्या लेवलचे मार्क आणू. तर this should be your aim. आता मेन प्रॉब्लेम काय ह्या पेपरचा, हा खूप वास्ट आहे आणि ह्याला प्रॅक्टिस लागते. PYQ practice लागते, MCQ solve करायची प्रॅक्टिस लागते. MCQ solve करायची प्रॅक्टिस जर तुम्ही नाही केली आहे तर तुम्हाला खूप प्रॉब्लेम होणार आहे.
पेपरमध्ये 100 प्रश्न येतात, असे नाही की 100चे 100 प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येणार आहे. तुम्ही 90 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, ज्याच्यातले पण तुमचे 25 रॉंग झाले तरी चालतील. एवढं तुम्हाला काय म्हणतात लीवे आहे. पण तो लीवे कसा यूज करायचा, कोणते प्रश्न सोडायचे, कोणत्या प्रश्नाला कसं कॅल्क्युलेटेड गेस घ्यायचं, लॉजिकल गेसिंग काय असतं, हे टॉपर्सला येतं. हे वारंवार प्रिलिम्सचे क्लिअर करतात, त्यांना ही ट्रिक्स माहिती आहेत. पण जे आपल्यासारखे होतकरू विद्यार्थी आहेत ते मेहनत करायच्या मागे लागतात. आपल्याला वाटतं मी सगळं लर्न करेल, आणि हे ट्रिक्स वापरणारे लोक, सपोज 10 क्वेश्चनमध्ये पण तुम्हाला ट्रिक्स कामाला आले तर तुम्ही जनरल पब्लिकच्या खूप पुढे निघणार. 20 मार्क खूप असतात, 2-2 मार्कांनी 3-3 मार्कांनी लोकांचे कट ऑफ जातात दरवर्षी प्रिलिम्सचे. आणि काय माहिती मेन्समध्ये तर खूप चांगलं परफॉर्म करतील, पण प्रिलिम्सच कधी क्लिअर करू शकत नाही. सो अशा मुलांसाठी I want to help you all. आता सगळ्यात पहिलं मी तुम्हाला बुक्स सांगते. एक एक टॉपिक आपण हँडल करूया, एक एक टॉपिकचे बुक्स तुम्हाला सांगते. पहिलं हिस्ट्री महाराष्ट्राची आणि modern India, ancient India, medieval India. आता हिस्ट्री म्हणजे खूप मोठा टॉपिक आहे. ह्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट खूप लो आहे. रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट काय असतं बाबा, की तुम्ही किती पैसे टाकताय आणि तुम्हाला एंडमध्ये किती पैसे मिळणार आहे, ह्याला बोलतात रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट. हिस्ट्रीचे 3 सब्जेक्ट आहेत, एन्शंट, मेडिवल, मॉडर्न. अजून हिस्ट्रीचे सोशल रिफॉर्मच आहेत. अजून हिस्ट्रीचं कधी कधी काही विचारतात जे कोणीच वाचलेलं नसतं. तर हिस्ट्री खूप अनप्रिडिक्टेबल सब्जेक्ट आहे, त्यावर खूप टाइम इन्व्हेस्ट करण्यात अर्थ नाही. तर सगळ्यात पहिलं तुम्ही एन्शंट आणि मेडिवलसाठी काय करणार, लुसेंट बुक घ्या. लुसेंट GK, काय नाव आहे बुकचं, लुसेंट GK. ही बुक घ्यायची आणि ही बुक रीड करायची एन्शंट आणि मेडिवलची, आणि बस एवढंच करायचं. अजून वाचायच्या भानगडीत पडायचं नाही. एक एक प्रश्न एन्शंटचा बरोबर व्हावा म्हणून 300 पेजेस वाचण्यात काहीच अर्थ नाही आहे. मॉडर्नसाठी स्पेक्ट्रम घ्यायची आणि एंड टू एंड वाचायची, त्याच्यातून फॅक्ट्स काढायचे. फॅक्ट्स असं असतं ना की 8 ऑगस्टला ग्वालियर टँकमध्ये do or डायचं भाषण गांधीजींनी दिलं. आता हा फॅक्ट आहे. असे फॅक्ट्स लिहून घ्यायचे आणि हे फॅक्ट्स लर्न करायचे प्रिलिमसाठी. MPSC असंच विचारतं. तर दोन वर्ष झालं, 2 वेळा मी लगातार MPSCची prelims क्लिअर केली आहे, कधीच prelims फेल नाही झाली, कारण की मी PYQचं पॅटर्न समजून घेतले. आता त्याच्यातले पण इम्पॉर्टंट थीम समजून घेतले आणि त्याच्यावरूनच प्रश्न येतात. तर स्पेक्ट्रममधून फॅक्ट जमा करायचे, एन्शंट आणि मेडिवल लुसेंटमधून वाचायचं, आणि तिसरं म्हणजे PYQ practice करायची आणि MCQ practice करायची. MCQची सेक्शनल टेस्ट प्रॅक्टिस करायची. तर सेक्शनल टेस्ट तुम्ही कुठूनही घ्या, मी पण ट्राय करते सेक्शनल टेस्ट बनवायचे जर मला बनवता आले तर, कारण की PYQ सारखेच सेक्शनल टेस्ट पाहिजे. जे थीम PYQमध्ये इम्पॉर्टंट आहे तेच सेक्शनल टेस्टमध्ये रिफ्लेक्ट झाले पाहिजे. नाहीतर विनाकारण तुम्ही SSCचे किंवा कंबाईनचे प्रश्न सोडवून अर्थ नाही. राज्यसेवेची prelims तर राज्यसेवेसारखे प्रश्न पाहिजे.
तर PYQ खूप इम्पॉर्टंट आहे. आता आयोगाने आपल्याला दोनच गोष्टी दिल्यात, एक तर सिलेबस आणि PYQ. बाकी आयोगातर्फे आपल्याला काहीच मिळालेलं नाही आहे. हे बाकी जे काही मटेरियल आहे ते कोचिंगवाल्यांनी बनवलंय, ते ऑथर्सनी बनवलंय. तुम्ही विश्वास कशावर ठेवायचा आहे? सिलेबसवर आणि PYQवर. एज्युकेशन म्हणजे मी तुम्हाला एक स्ट्रॅटजी लिहून दिली आणि तुम्ही ती फॉलो केली असं नव्हे. That is not education. Education is empowerment. मी तुम्हाला सांगणार की मी विचार कसा केला आणि त्यातून मी हा निष्कर्ष काढलाय. तुम्ही स्वतः इंडिपेंडेंटली त्याच्यावर विचार करा आणि तुमचा पण हाच निष्कर्ष निघाला तर मे बी आपण दोघं बरोबर आहोत, राईट? म्हणून मी PYQचा डीप अनालिसिस केलंय, ह्याचे व्हिडिओज काढते, थीमॅटिक अनालिसिस केलंय पिछल्या 5 वर्षाच्या PYQsमध्ये आणि सिलेबस तर आपल्यासमोर आहेच आणि प्रिलिम्सचा सिलेबस एवढा छोटा आहे की त्याचं काही डिकोडिंग करण्यासारखं नाही आहे, तरी मी स्वतः PYQच्या अनालिसिसवरून डिकोडिंग करते. आता नेक्स्ट आपल्याकडे आहे geography, Maharashtra, India and world geography, physical, social, economic geography of Maharashtra, India and the world. आता फिजिकलमध्ये NCERT आहेत आपल्याकडे, 11th आणि 12thची NCERT आहे आणि that book is worth its weight in gold. खूप खूप भारी बुक आहे, worth its weight in gold आहे, खूप भारी बुक आहे. 11th आणि 12thची फिजिकल जॉग्रफीची NCERT आणि ह्युमन जॉग्रफीची NCERT जॉग्रफीसाठी वाचायची आहे. म्हणजे फिजिकलचं काम झालं. आता सोशल आणि इकॉनॉमिक जॉग्रफी कुठून वाचणार हा तुम्हाला प्रश्न पडलेला असेल. त्याच्यासाठी तुम्ही PYQचे थीम्स बघितले तर सेन्सस एक फेवरेट थीम आहे, दरवर्षी त्याच्यावर एक प्रश्न येतो. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिव्हिजन्स हे फेवरेट थीम आहे, इरिगेशन प्रोजेक्ट्स फेवरेट थीम आहे. हे सगळे थीम्स तुम्ही समजून घ्यायचे आणि कोणत्याही स्टँडर्ड बुकमधून हे थीम्स गोळा करून वाचायचे, तरच अर्थ आहे. असा अभ्यास केला तर अर्थ आहे, नाही तर तुम्ही 10,000 गोष्टींमध्ये एक इरिगेशन प्रोजेक्टचं नाव वाचलेलं ते कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये हे तुम्हाला परीक्षेत आठवणार आहे का? नाही, कारण की तुम्ही 10,000 फालतूच्या गोष्टी वाचल्या ना आणि मग त्याच्यात एक हे नाव आलेलं पण ते आठवणार नाहीये. तर काय आठवणीत ठेवायचं आहे हे ओळखण्यासाठी PYQ जाणणं आणि PYQचा अभ्यास करणं, गाढा अभ्यास करणं खूप जरुरी आहे. PYQs पेक्षा इम्पॉर्टंट मला नाही वाटत या प्रिपरेशनमध्ये काहीच आहे. आता नेक्स्ट आहे महाराष्ट्राची पॉलिटी, इंडियाची पॉलिटी, गव्हर्नन्स. तर ह्याच्यासाठी एक स्टँडर्ड बुक आहे जी सगळे करतात आणि त्याच्यातून प्रश्न होतात पण, लक्ष्मीकांत ही करा, ह्याच्यातून प्रश्न होतात पण. जर तुम्ही मराठी मीडियमचे आहात तरी हीच बुक करा आणि एकदम फॅक्च्युअल आहे. MPSC पण फॅक्च्युअल प्रश्न विचारतं, हे पुस्तक पण फॅक्च्युअल आहे, व्हेरी गुड. आणि मग तुम्हाला ना असं स्लीपलेस नाही वाटणार की मे बी माझ्या कॉम्पिटिटर्सने अजून काहीतरी वाचलंय, मी नाही वाचलंय. So do Laxmikant. Next आहे नेक्स्ट आहे इकॉनॉमिक अँड सोशल डेव्हलपमेंट. आता हा विषय खूप वास्ट आहे, मल्टिपल गोष्टी ह्याच्यात कव्हर करायच्यात. नीती आयोग, पॉवर्टी मेजरमेंटपासून घेऊन ते आलेल्या नवीन स्कीम्सपर्यंत, करंट अफेअरपर्यंत सगळं. तर ह्याच्यासाठी तुम्हाला मी रेकमेंड करेल बेसिक जर तुम्हाला कॉन्सेप्ट्सच तुमचे क्लिअर नाही आहे तर 11thची मॅक्रो इकॉनॉमिक्सची NCERT आहे, मॅक्रो इकॉनॉमिक्सची NCERT आहे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची NCERT आहे, इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची NCERT आहे आणि देसाले सरांचं बुक आहे, देसाले सरांचं बुक आहे. This book is also very good. ह्याच्यात सगळे फॅक्च्युअल मॅटर त्यांनी नीट कव्हर केलं आहे. पण या बुकचा एकच डिसॲडव्हान्टेज आहे किंवा एकच ड्रॉबॅक आहे, हे मराठीत आहे. This is in Marathi. तर जे मराठी वाचू शकतात त्यांच्यासाठी हे बुक आहे. जे मराठी नाही वाचू शकत, असं तर चालणार नाही ना, आपण MPSCचं प्रिपरेशन करतो म्हणजे मराठी यायला तर पाहिजे बेसिक. आणि बेसिक मराठी जरी येत असेल तरी ह्या बुकमधून तुम्हाला सगळे फॅक्ट्स भेटतील आणि ह्या बुकमधून जास्त बाहेर जात नाही. ह्या बुकमधून प्रश्न सुटतात आणि मोस्टली सुटत आलेत कंबाईनचे पण आणि राज्यसेवेचे पण. ह्या बुकमध्ये तुम्हाला खूप प्रश्न भेटतील. म्हणजे ही बुक आधी लिहिलेली आहे पण ते प्रश्न ह्या बुकमधूनच आलेले आहेत, हे दिसतं clearly. So you can trust that book. Next आहे General Issues on Environment, Ecology, Biodiversity, Climate Change. आता हे काय, ह्याच्यासाठी शंकर IASची एक बुक आहे, शंकर IAS environment, Shankar IAS एन्व्हायरमेंटची book आहे. ह्याच्यातूनच मोस्टली प्रश्न विचारतात. आणि बायोलॉजीची NCERT, बायोलॉजीची NCERT 11th आणि 12thचं बायोलॉजीच्या NCERTचे शेवटचे चॅप्टर्स, ज्याच्यात बायोडायव्हर्सिटी, एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री हे डिस्कस केलं आहे, DNA ते डिस्कस केले, ती बायोलॉजीचे ते चॅप्टर्स वाचायचे. आता हे थोडं इनडीप झालं बाबा, तुम्ही म्हणाल शंकर IAS एवढं मोठं आहे ते वाचू का मी, पण इनडीप करण्यात काय हर्ज आहे. असे पण मला प्रश्न आलेले की दीदी आता UPSCचा prelims MPSCचा prelims same होणार का, UPSCच्या पॅटर्नवर प्रश्न विचारले जाणार का ह्या वर्षी प्रिलिम्समध्ये. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की मी एका रिनाऊंड UPPSC म्हणजे उत्तर प्रदेश पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या कोचिंगमध्ये शिकवते. त्यांचा सिलेबस 2018पासून 2022पर्यंत UPSC सारखाच होता, सेम. म्हणजे UPSCमध्ये जसं ऑप्शनल होतं तसं UPPSCमध्ये पण ऑप्शनल होतं. पण आता त्यांनी काढलं, आता त्यांचं वेगळं झालंय थोडं. पण त्यावेळी पण त्यांचे प्रश्न फॅक्च्युअलच असायचे प्रिलिम्सचे. असं नाही की UPSC सारखे प्रश्न हे विचारायला लागलेले, हे फॅक्च्युअलच विचारायचे. आणि पुढे मेन्सचे पण प्रश्न त्यांचे फॅक्च्युअलच असायचे. जर तुम्हाला असं भीती वाटत असेल की MPSC मेन्सचे प्रश्न कसे विचारणार, तर तुम्ही जाऊन UPPSCचा पेपर्स बघू शकता, त्यांचे कसे प्रश्न आहेत. ती एक टाईप बहीणच आहे ना MPSCची, म्हणजे तसेच प्रश्न आपल्याला पण विचारले जाणार. सो UPPSCला आपण एक काय म्हणतो बेस मानून चालू शकतो, कारण की ती पण स्टेट PSC आहे.
आपली पण स्टेट PSC आहे, तर we can prepare like UPPSC, कारण की हे फर्स्ट इयर आहे, आपल्याला एवढी आयडिया नाही आहे. आणि जर UPSC सारखा पेपर आलाच तर हे सगळं वाचायचा अर्थ आपल्याला फायद्याचं पडेल ना. हे सगळं UPSCचे बुक्स आहेत मोस्टली. हे बुक सोडलं देसाले सरांचं तर सगळे UPSCचेच बुक्स मी तुम्हाला सांगितलेत आत्तापर्यंत. तर हे वाचा, थोडेसे हेवी जाऊ शकतात, पण जास्त मेहनत केल्याने कोणी फेल झाला असं मी ऐकलं नाही आहे. जास्त मेहनत करणं is always फायद्याचं. जर तुम्ही ऑलरेडी कोणती मराठी बुक्स वाचले आहेत, तुमचं ऑलरेडी कॉन्सेप्ट क्लिअर आहे, तर ते बुक्स रिवाईज करा. आता पुढे मी वेगवेगळ्या स्टुडंटसाठी वेगवेगळ्या स्ट्रॅटजी सांगणारच आहे, पण UPSC आणि MPSCचं कम्पॅरिझन पण जरुरी आहे. आता नेक्स्ट आहे जनरल सायन्स. आता हे UPSCमध्ये विचारलं जात नाही, हे आपल्या MPSCचं स्पेशल आहे. जनरल सायन्स MPSC विचारते आणि खूप प्रश्न विचारतात, 7-8 प्रश्न जनरल सायन्सचे असतात. तर तुमच्यासाठी काय ऑप्शन आहे? 9th, 8, 9, 10th science book स्टेटची, NCERT नाही, स्टेटची सायन्स बुक करायची. स्टेटच्या सायन्स बुकमध्ये जे पण आहेत ना इन्फॉर्मेशन 8, 9, 10चे, त्यांनी तुम्हाला हेल्प होईल हे सायन्सचे प्रश्न सॉल्व्ह करायला, कारण की स्टेटच्या सायन्स बुकमधून विचारले जातात. आता जर तुम्हाला कोणती हेवी बुक घ्यायची आहे आणि बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री प्रिपेअर करत बसायचं आहे, तर I am no one to stop you, पण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट खूप कमी राहील. 7 प्रश्नांसाठी तुम्ही परत 11, 12चं अख्खं प्रिपेअर करणं is pointless. तुम्ही 8, 9, 10ची बुक करा. लुसेंट GK जे आपण एन्शंट आणि मेडिवलसाठी वापरलेलं, त्याच्यातच सायन्सचा पण एक पार्ट आहे, तो तुम्ही वाचू शकता. 50 पेजेस असतील सायन्सचे, 50-100 पेजेस असतील सायन्सचे, ते वाचा. 8, 9, 10ची स्टेट बोर्डाची बुक वाचा. एवढंच करायचं. मोस्टली ना prelims पास करण्यासाठी नॉलेजपेक्षा जास्त स्किल्स आवश्यक आहेत. स्किल्स कोणते? PYQ solve करायचे, प्रश्न नसतील तर गेसिंग करायचे, आणि त्याच्यासाठी तुम्हाला एक ना गायडन्सची गरज आहे. ते ऑटोमॅटिक. आता मी एवढे वर्ष, 5 वर्ष प्रिपरेशन करते, किती prelims दिल्यात, UPSCच्या 4 prelims दिल्या, MPSCच्या 2 prelims दिल्या, IBवाली एक्झाम दिली, RBI, NABARD, खूप खूप एक्झाम्स दिल्या. तेव्हा माझ्याकडे ही स्किल डेव्हलप झाली की PYQ बघताच किंवा MCQ बघताच मला समजतं की अरे रे, ह्याचं खूप फॅक्ट्स आहेत, ह्याच्यात 3-4 फॅक्ट दिले म्हणजे हे प्रश्न स्टेटमेंट चुकीचं आहे, हा स्टेटमेंट उडवा. हे कॉन्फिडन्स तेव्हा येतो जेव्हा तुम्ही खूप MCQ practice करता किंवा तुम्हाला कोणीतरी डायरेक्ट सांगतं. आता कोणाचे बहीण भाऊ सिलेक्टेड असतात, ते इझिली सिलेक्ट होतात. ह्याच्यासाठी नाही की त्यांचे जीन्सच खूप भारी आहे, ह्याच्यासाठी की त्यांच्या बहिणीनी भाऊनी 4-5 वर्ष मेहनत केलेली असती, हे सगळे ट्रिक्स त्यांना समजलेले असतात आणि मग डायरेक्ट त्यांना समोर समोर येऊन ट्रिक्स सांगतात.
त्यांना फायदा होतो. पण right now I am here आणि मी तुम्हाला तो डिसॲडव्हान्टेज नाही फेस करू देणार. तुम्हाला सांगणार मी सगळं. भले मी तुमचं कॉम्पिटिशन, मला पण यावर्षी परीक्षा द्यायची आहे, मी काय होल्ड बॅक करत नाही. तुम्हाला सगळे ट्रिक्स, सगळे आयडियाज मी सांगणार आहे, खोलून सांगणार आहे. आणि आता शेवटचा, म्हणजे हा पहिला टॉपिक होता पण मी शेवटी घेतलाय, current affairs of state, national and international importance. Current affair. आता हे करंट अफेअरचं भूत मुलांच्या मनात इतकं बसलंय, बापरे मला करंट अफेअर करायला हवंय, मला रोज पेपर वाचायला हवा, मला पेपर रटला पाहिजे, काय पेपरमध्ये आलं तर मला माहिती पाहिजे, परीक्षेत पेपरमधलंच विचारतात. हे सगळं मिथ्या आहे. परीक्षेत करंट अफेअरचे डायरेक्ट प्रश्न 20 पेक्षा जास्त नाही येणार, 20 येणार, त्यातले 10 सगळ्यांना येणार, 10 कोणालाच येणार नाही. 10 जे सगळ्यांना येणार ते कन्व्हेन्शनल सोर्सेसमधूनच विचारलेले असणार. म्हणून करंट अफेअरच्या बेसवर कोणाची prelims कधीच क्लिअर होत नाही. करंट अफेअर खूप चांगले करून आपण प्रिलिम्समध्ये चांगलं परफॉर्म करणार is not guaranteed. म्हणून चांगलं आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे, स्टॅटिक करायचं आहे. स्टॅटिकमध्ये होल्ड बनवायचा आपला. आणि करंट अफेअर कोणतीही एक मॅगझिन घ्यायची, विजनची घ्या, विजन, राउज, तुमच्या मनाची कोणती लोकल कोचिंगची घ्यायची असेल ती घ्या. आणि एक कंपायलेशन, मंथली कंपायलेशन येतं ना SSC वाल्यांसाठी, त्याच्यात नुसते फॅक्च्युअल न्यूज असतात, एक तासाचं ते कंपायलेशन असतं, पूर्ण महिन्याचे फॅक्च्युअल न्यूज, ह्यानी हे मेडल जिंकलं, ह्यानी इतक्याचं रेकॉर्ड बनवलं, ह्याला हे फर्स्ट वुमन झाले हे अचीव करायला, हे ते, हे सगळे कंपायलेशन असतात ना मंथली, ते मागच्या एक वर्षाचे करायचे, म्हणजे 12 तासाचे हे कंपायलेशन करायचे यूट्यूबवरून. जर तुम्हाला हवं असेल हे कंपायलेशनचे मी तुम्हाला नावं देते, रवी अदिती क्लासेस वगैरे असे क्लासेस असतात जे SSC साठी कंपायलेशन करतात महिन्याचे, ते तुम्ही करायचे. आणि कोणतीही एक मॅगझिन घ्यायची, UPSCची घेतली, विजनची मॅगझिन घेतली, दर महिन्याची ती मॅगझिन करायची. हे 12 मॅगझिन आणि हे 12 तास, एवढंच करंट अफेअर करायचं. करंट अफेअर न्यूजपेपर वाचत बसलोय, न्यूजपेपरमधून मला व्हॅल्यू एडिशन करायचं आहे, न्यूजपेपरमधले सगळे फॅक्ट लर्न करायचे, अरे नाही होणार यार. म्हणजे आपल्याकडे खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत प्रिपेअर करायला, जसं की ऑप्शनल, जसं की GS, answer writing, essay writing, त्याच्यावर आपल्याला फोकस करायचं आहे रादर दॅन आपण फॅक्च्युअल गोष्टी रटण्यात वेळ वाया घालू. आता फॅक्टचा जमाना गेला, 2024 पर्यंत फॅक्च्युअल मेन्स होत होती, तो जमाना आता गेलाय. आता अनालिटिकल मेन्स होणार आहे, डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे, थोडंसं सोपं असणार आहे UPSC पेक्षा. ऑफकोर्स UPPSCचे पेपर बघा, ज्याला कोणाला भीती वाटते ना की अरे UPSC सारखं होईल, UPPSCचे पेपर बघा, त्यांचा पण आपल्यासारखा सिलेबस आहे सेम.
त्यांनी पण आपल्यासारखं चेंज केलं होतं UPSCचं बघून आणि थोडं लोअर लेवलचे प्रश्न असतात, पण असतात UPSC सारखेच, तर बघू शकता तुम्ही. That is all detailed book list मी GSसाठी इथे सांगितली आहे. काहीच होल्ड बॅक नाही केलं आहे. बघा, हे ट्रिक्स पण मी तुम्हाला खोलून सांगितले की कोणतं कंपायलेशन वाचायचं आहे, कसं वाचायचं आहे, करंट अफेअरला किती इम्पॉर्टन्स द्यायचा आहे. काहीच होल्ड बॅक केलं नाही आहे, एकदम डिटेलमध्ये सांगितलं आहे. आता बघूया टाइम टेबल आणि स्ट्रॅटजी काय असावी. टाइम टेबल आणि स्ट्रॅटजी काय असावी प्रिलिम्सच्या प्रिपरेशनसाठी. आता prelims आहे कधी? 28 सप्टेंबरला prelims आहे, फिक्स आहे ऑलमोस्ट. जर आयोगाने पोस्टपोन नाही केली, नोटिफिकेशन वेळेवर आलं, तर आपल्याला तर भरोसा ठेवावाच लागेल ना की नोटिफिकेशन वेळेवर येणार. तर 28 सप्टेंबरला झाली मग काय करणार? बाकीच्या लोकांचा अभ्यास झालेला असेल, आपला नसेल झाला, पण आपण 28 सप्टेंबरच धरून चालणार आहे, कारण की नोटिफिकेशन कॅलेंडरमध्ये दिलेली आहे ही डेट. आता तीन टाईपचे स्टुडंट ही व्हिडिओ बघत असतील. पहिले आहेत ज्यांनी UPSC दिलेली आहे आधी, prelims दिली आहे, मेन्स दिला आहे, इंटरव्ह्यू दिला आहे, डझंट मॅटर. जर तुम्ही UPSCचं प्रिपरेशन केलं आहे म्हणजे तुमचं ऑप्शनल रेडी आहे आणि तुम्ही सगळं GS एकदा वाचलंय, हे मी अज्युम करून चालते. जर तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये आहात तर मेन्सवर फोकस करा जुलैपर्यंत. मेन्सच्या आन्सर रायटिंगवर, ऑप्शनलचे नोट्स कन्सॉलिडेशनवर आणि मेन्सचे नोट्स कन्सॉलिडेशनवर फोकस करा जुलैपर्यंत. ओके. आता नेक्स्ट टाईप आपल्याकडे आहे स्टुडंट्सचा ज्यांनी MPSC राज्यसेवा दिली आहे, पण आता जो नवीन पॅटर्न आलाय तो त्यांच्यासाठी नवीन आहे. त्यांनी जुलैपर्यंत 50% टाइम ऑप्शनलला द्यायचा आहे आणि 50% टाइम मेन्सला द्यायचा आहे, GSला. आता मेन्सचा GS पण तर आपण इथूनच प्रिपेअर करतोय, या प्रिलिम्सच्या बुक्समधूनच प्रिपेअर करतोय. फक्त पॉईंट ऑफ व्ह्यू वेगळा, आपण आन्सर रायटिंग पॉईंट ऑफ व्ह्यूनी लर्न करतोय गोष्टी, फॅक्ट्स पण लर्न करतोय, पण आन्सरमध्ये कसे वापरता येतील त्याच्यासाठी लर्न करतोय. तर जुलैपर्यंत तुम्ही पण 50% टाइम ऑप्शनलला आणि 50% टाइम मेन्सला द्यायचा आहे. ज्यांनी पहिलं MPSC राज्यसेवाची prelims clear केली आहे आणि नवीन पॅटर्न त्यांच्यासाठी नवीन आहे त्यांनी. आणि फायनली आपल्याकडे आहे फ्रेशर स्टुडंट्स, ज्यांचा फर्स्ट अटेम्प्ट आहे किंवा ज्यांनी आतापर्यंत काहीच अभ्यास केलेला नाही आहे राज्यसेवेचा, राज्यसेवा दिली आहे पण अभ्यास केलेला नाही आहे, त्यांच्यासाठी आहे पहिलं तर फाउंडेशन बिल्डिंग करावं लागणार आहे तुम्हाला जुलैपर्यंत. जुलैपर्यंत फाउंडेशन बिल्डिंग करायचं आहे म्हणजे GSचे सगळे सब्जेक्ट जे मी बुक सांगितले प्रिलिमसाठी ते वाचायचे, लर्न करायचे आणि सेक्शनल टेस्ट द्यायची आहे. आता जुलै का मी म्हणते, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 3 महिने आपण डेडिकेटेड prelims करणारच आहोत, सगळेच डेडिकेटेड prelims करणार आहेत.
तेव्हा तुमचा UPSC experience असो, MPSC experience असो, रिस्क घ्यायची नाही आहे. Prelims डेडिकेटेडली करायचं आहे. पण जुलैपर्यंत ह्या स्टुडंट्सनी फाउंडेशन बिल्डिंग करायला पाहिजे आणि आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करणं पण गरजेचं आहे फर्स्ट टायमरसाठी. कारण की काय आहे ना, आपण ना ऑब्सेस होतो प्रिलिम्ससोबत, पण prelims ही एंड नाही आहे, ही स्टार्ट आहे. म्हणून आन्सर रायटिंगवर फोकस करणं जरुरी आहे. आणि फायनली सगळे जुलै टू सप्टेंबर फुल फ्लेज प्रिलिम्सचा प्रिपरेशन करायला हवं. हे माझं प्लॅन आहे, हे माझं आयडिया आहे की कसं प्रिपेअर करायला पाहिजे एक आयडियल स्टुडंटनी, जो आयडियली ही एक्झाम क्लिअर करू इच्छितो. आता some final words from my side. हे बघा, इकडे हा फोटो लावलाय, हा आहे सापशिडीचा फोटो. माझी आई बोलते की हे जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं जग आहे हे सापशिडीसारखं आहे. आपण चढून चढून वरती जातो, शिड्यांनी एक साप भेटतो, डायरेक्ट खाली येतो. असं हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं जग आहे. तर मेन प्रॉब्लेम मुलांना काय होतो की ते प्रिलिम्सवर ओव्हर फोकस करतात, हायपर फिक्सेट करतात की अरे मला प्रिलिम्सचा अभ्यास करायचा, मला prelims क्लिअर करायचं. तसं नाही आहे. आपल्याला अख्खी परीक्षा क्लिअर करायची आहे. आपल्याला prelims, मेन्स आणि इंटरव्ह्यू क्लिअर करून पोस्ट काढायची. हा एम ठेवा पहिलं तर. बस prelims क्लिअर करून काही फायदा नाही आहे. आणि म्हणून तुम्ही प्रत्येक स्टेजची एकत्र प्रिपरेशन करा, होलिस्टिक प्रिपरेशन करा, समजून घेऊन प्रिपरेशन करा. आणि that way आपण या जन्ममरणाच्या सायकलमधून, या सापशिडीच्या खेळामधून बाहेर निघू शकतो. 28 सप्टेंबरला prelims आहे आणि 28 सप्टेंबरलाच होणार आहे prelims. डिले होईल हे ते, डिले झाली तर झाली ना, आपल्याला आता जुलैपर्यंत तर प्रिपरेशनच करायची फुल्ली मेन्सची. तर आत्तापासून कामाला लागा. मेन्सचा कोणता ऑप्शनल निवडावा ह्याचं मी तुम्हाला व्हिडिओ बनवली आहे. मेन्सचा सिलेबस डिकोडिंग आणि बुक सोर्सेस सांगणारी व्हिडिओ बनवली आहे. सोशोलॉजीचा सिलेबस डिकोडिंग आणि बुक सोर्सेस सांगणारी व्हिडिओ बनवली आहे. ते सगळं बघा. काही डाऊट असेल Telegram channel आहे, मला मेसेज करा directly. Me all the time available आहे तुमचे डाऊट सॉल्व्ह करायला. आणि hope this prelims video was useful for you. आणि अजून पण थीम्स अनालाइज करायला पण मी तुम्हाला हेल्प करणार आहे, व्हिडिओज बनवणार आहे, CSATसाठी पण करणार आहे. पण ह्याच्या सर्वासाठी तुम्ही ह्या चॅनलला थोडं प्रसिद्धी देणं, लाईक करणं, शेअर करणं आपल्या फ्रेंड्समध्ये एसेन्शियल आहे, ताकी मला पण मोटिवेशन बनून राहील हे व्हिडिओज बनवण्याचा आणि तुम्हाला हेल्प करण्याचा. So thank you, thank you so much for your valuable time आणि thank you for the great response. अरे 100 सबस्क्रायबर एका वीकमध्ये मी तर एक्सपेक्टच नव्हते केले, पण झाले. आणि अजूनही शेअर करा आणि मोटिवेशन असंच मला राहू द्या तुमच्यातर्फे. आणि I hope I can help you in your journey. आणि एकत्र ही जर्नी क्रॉस करूया आणि एकत्र सिलेक्ट होऊया. Thank you, thank you so much for your valuable time.